नमस्कार मित्र हो, आज 22 डिसेंबर श्रीनिवास रामानुजन अय्यंगार यांचा जन्मदिवस आणि हा दिवस आपण संपूर्ण देशभर राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा करत असतो. श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म 22 डिसेंबर 1887 रोजी मद्रास प्रांतातील येरोड या गावी झालेला आहे. श्रीनिवास रामानुजन यांना संख्यांचा जादूगार असे म्हटले जाते, कारण कोणतीही संख्या दिसली की त्या संख्यामध्ये काहीतरी संबंध ते सहजपणे शोधून काढत असत. असाच एक किस्सा आहे, जेव्हा ते केम्ब्रिज विद्यापीठामध्ये शिकायला गेले होते आणि कालांतराने ते आजारी पडले आणि एका दवाखान्यामध्ये ते ॲडमिट होते आणि त्यावेळेस त्यांचे जे मार्गदर्शक आहेत डॉक्टर GH Hardy यांनी त्यांना भेट दिली आणि विचारपूस करत असताना बोलता बोलता रामानुजन त्यांना म्हणाले की आपण कसे आलात? तर डॉक्टर GH Hardy म्हणाले की मी कॅबने आलो, म्हणजे टॅक्सीने आलो. टॅक्सीचा नंबर काय होता? काय तो नंबर 1729 असा काहीतरी नंबर होता आणि तो नंबर मला काही आवडला नाही असं GH Hardy म्हणाले. मग क्षणार्धात रामानुजन त्यांना म्हणाले, अहो हा तर नंबर अतिशय विलक्षण आहे, 1729 ही जी संख्या आहे ही काय साधी संख्या नाही आहे. ही जी संख्या तयार झालेली आहे ती दोन संख्यांच्या घनांच्या बेरजेमुळे ही संख्या तयार झालेली आहे, अशी एक विलक्षण संख्या आहे. मग हार्डी म्हणाले, नेमकं म्हणायचं आहे काय तुला? 1729 या संख्येमध्ये मला विशेष काय वाटलेलं नाही आहे. तर त्यांनी मग स्पष्टीकरण करून सांगितलं, 1729 ही संख्या आहे, या संख्येमध्ये आपण जर नीट निरीक्षण करून पाहिलात तर असं दिसून येईल की 1चा घन आणि 12चा घन या दोघांची बेरीज केली असता आपल्याला 1729 ही बेरीज मिळते. त्याचप्रमाणे आणखीन दोन संख्यांच्या घनांची बेरीज म्हणजे 1729 तयार होणार आहे. याच्यामध्ये 9चा घन आणि 10चा घन या दोन्ही संख्यांच्या घनांची बेरीज केली असता 1729 ही संख्या मिळणार आहे.
आणि हे ऐकल्यानंतर हार्डी विचार करू लागले. त्यांनी मनातल्या मनात घन करून पाहिले. 1चा घन 1, 12चा घन 1728, या दोघांची बेरीज केली आता असता 1729 येते. त्याचप्रमाणे 9चा घन 729, 10चा घन 1000, या दोघांची बेरीज केली असता 1729 येते. आणि हे पाहून GH हार्डींना श्रीनिवास रामानुजन यांचं एवढं कौतुक वाटलं, हा माणूस आजारी आहे आणि आजारी असतानासुद्धा याच्या डोक्यामध्ये गणिताविषयीच, एखाद्या संख्येविषयीच कसा खेळ चालू असतो, नाही, अशा प्रकारची प्रगल्भ अशी बुद्धिमत्ता पाहून ते अचंबित झाले. आपल्या अल्प अशा कारकिर्दीमध्ये, अल्प अशा आयुष्यामध्ये श्रीनिवास रामानुजन यांनी सुमारे 3900 गणिताचे शोधनिबंध लिहिलेले आहेत. आणि यामध्ये प्रामुख्याने रामानुजन स्थिरांक, रामानुजन मूळ संख्या, रामानुजन थिटा फंक्शन यांचा समावेश होतो. रॉयल सोसायटीचे ते सर्वात तरुण फेलो होते आणि केम्ब्रिज विद्यापीठामध्ये फेलोशिप मिळवणारे ते दुसरेच भारतीय गणिती होते. 37 वर्षाच्या आपल्या आयुष्यामध्ये श्रीनिवास रामानुजन यांनी 3900 शोधनिबंध लिहिलेले आहेत. आणि याच्यामध्ये महत्त्वाचे जे शोधनिबंध आहेत, रामानुजन स्थिरांक, रामानुजन मूळ संख्या, रामानुजन थिटा फंक्शन यांचा समावेश करता येतो. संख्यांवर असलेल्या विलक्षण प्रेमामुळेच श्रीनिवास रामानुजन यांनी काही जादूचे चौरस तयार केलेले आहेत. आणि या जादूच्या चौरसामध्ये 1 ते 9 अंक क्रमाने लिहिले असता त्यांची उभी, आडवी आणि तिरपी बेरीज ही समानच येते, हे त्यांनी सर्वप्रथम दाखवून दिलेलं आहे. या जादूच्या चौरसामध्ये बघा, त्यांनी 1 ते 9 अंक लिहिलेले आहेत. आणि आपण जेव्हा इथं उभ्या स्तंभांची बेरीज करतो. पहिल्या स्तंभामध्ये 4, 9 आणि 2 यांची बेरीज 15 येते. दुसऱ्या स्तंभामध्ये 3, 5, 7 यांची बेरीजसुद्धा 15 येते आणि तिसऱ्या स्तंभामध्ये 8, 1 आणि 6 यांची बेरीजसुद्धा 15 येते. त्याचप्रमाणे जेव्हा आपण आडव्या ओळींचा विचार करतो, पहिली वरची ओळ 4, 3 आणि 8 यांची बेरीज 15 येते. दुसऱ्या ओळीमध्ये 9 आणि 5 14 आणि 1 15 ही बेरीजसुद्धा 15 येते. आणि त्याचबरोबर तिसऱ्या ओळीमध्ये 2 आणि 7 9 आणि 6 15 म्हणजे ही बेरीजसुद्धा 15 येणार आहे. त्याचप्रमाणे आपण कर्णांचा म्हणजे तिरपा जर विचार केला तर याच्यामध्ये 4, 5 आणि 6 या कर्णाची बेरीज म्हणजे कर्णाच्या चौरसामध्ये असणाऱ्या संख्यांची बेरीज ही 15 येते. त्याचबरोबर 2, 5 आणि 8 या कर्णाच्या चौरसामध्ये असणाऱ्या संख्यांची बेरीजसुद्धा 15 येते. म्हणजे अशा प्रकारे वेगवेगळ्या संख्यावरती क्रिया करून चौरसामध्ये त्यांना मांडून एक जादूचा चौरस त्यांनी तयार केलेला आहे. म्हणजे याच्यावरून असं दिसून येतं की त्यांना संख्याविषयी किती आवड होती. संख्यांशी खेळता खेळता त्यांनी एके दिवशी असा विचार केला, आपल्या स्वतःच्या जन्मतारखेच्या जादूचा चौरस तयार केला तर काय होईल. त्या दृष्टीने त्यांनी विचार करायला सुरुवात केली आणि 22, 12, 18, 87 पहिल्या स्तंभामध्ये लिहिल्या संख्या आणि इतर 3 स्तंभामध्ये संख्या लिहिण्यासाठी त्यांनी इतर वेगवेगळ्या संख्यांचा वापर केला आणि शेवटी त्यांनी उभ्या, आडव्या आणि तिरप्या चौरसातील संख्यांची बेरीज करून पाहिली आणि ही बेरीज त्यांनी 139 आणून दाखवलेली आहे. आता या ठिकाणी बघा, 22, 88, 10, 19 या पहिल्या स्तंभांच्या संख्यांची बेरीज ही 139 होते. दुसऱ्या स्तंभामध्ये 12, 17, 24, 86 या सर्व संख्यांची बेरीज 139 होते. 18, 9, 89, 23 या तिसऱ्या स्तंभातील सर्व संख्यांची बेरीज 139 होते. 87, 25, 16, 11 या चौथ्या स्तंभातील सर्व संख्यांची बेरीजसुद्धा 139 होते. त्याचबरोबर पहिल्या आडव्या ओळीमध्ये 22, 12, 18, 87 यांची बेरीज पण 139 आहे. दुसऱ्या ओळीमध्ये 88, 17, 9, 25 यांची बेरीज 139 आहे. 10, 24, 89, 16 या तिसऱ्या ओळीतील संख्यांची बेरीजसुद्धा 139 आहे. त्याचबरोबर 19, 86, 23 आणि 11 या चौथ्या ओळीतील सर्व संख्यांची बेरीजसुद्धा 139 आहे. कर्णाच्या दिशेने बेरीज केली असता बघा, 22, 17, 89, 11 या चारही कर्णाच्या ओळीतील संख्यांची बेरीज ही 139 येते. त्याचप्रमाणे 87, 9, 24, 19 या दुसऱ्या तिरप्या कर्णातील संख्यांची बेरीजसुद्धा इथे 139 आलेली आपल्याला दिसून येते. या थोर गणितज्ञाचा मृत्यू 26 एप्रिल 1920 साली झाला आणि अवघ्या 37 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी गणितामध्ये केलेलं जे उल्लेखनीय कार्य आहे, या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊनच भारत सरकारने 22 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे.